कोलबाड परिसरातही केळकरांच्या प्रभात फेरीचा झंझावात, या फेरीने दिसून आली विजयाची वाटचाल. ठाणे शहर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार तथा जनसेवक संजय मुकुंद केळकर यांच्या प्रचाराचा झंझावात आता प्रभाग क्रमांक अकरा येथे येऊन धडकल्यानंतर बुधवारी सायंकाळी पाच वाजता जगमाता मंदिर कोलबाड परिसरात काढलेल्या प्रचार फेरीला प्रचंड असा प्रतिसाद लाभल्याचे पाहण्यास मिळाले. त्यामुळे केळकर विजयाची वाटचाल करत असल्याचे दिसून आले. दरम्यान ठिकठिकाणी महिला वर्गाने केळकर यांचे औक्षण केले तर ज्येष्ठ नागरिकांसह तरुण मंडळींनी केळकरांची भेट घेत तुम्हीच आमदार म्हणून निवडून येणार असा विश्वासही बोलून दाखवला. यावेळी आपला माणूस, हक्काचा माणूस, जय श्रीराम, जय शिवराय अशा घोषणा देत तो परिसर दुमदुमून सोडला. जगमाता मंदिर कोलबाड काढण्यात आलेल्या प्रचार फेरीचा शुभारंभ हा कोलबाड जागमाता मंदिराच्या देवीच्या दर्शनाने झाला. या फेरीत केंद्रीय राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ सामील झाले होते. संजय केळकर यांना निवडून आणण्याचे आवाहन त्यांनी यावेळी मतदारांना दिले. या रॅलीत आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, शिवसेनेचे शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक मिलिंद पाटणकर, कृष्णा पाटील, नारायण पवार, नंदा पाटील, दीपा गावंड, आर पी आयचे ठाणे शहर अध्यक्ष भास्कर वाघमारे, सरचिटणीस सचिन पाटील, प्रशांत गावंड, दीपक जाधव, सचिन भोसले, महेश कदम, बाबू राऊळ, युवा मोर्चाचे ठाणे शहर अध्यक्ष सूरज दळवी, अमित जयस्वाल, शिवसेना उपशहर प्रमुख सौ दाते, समीरा भारती, दिलीप कंकाळे, मिलिंद साटम, शैलेश रेवाळे, भाविका चोणकर, हर्षला रेवाळे आणि शिवसेना शाखा प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने.